खूपच Healthy, पौष्टिक आणि स्वादिष्ट असणारी ही पालकची भाजी म्हणजेच आम्ही याला पालकचं गरगट्ट म्हणतो. एकदा का या पद्धतीने बनवलं ना तर पालक न खाणारे, न आवडणारे किंवा लहान मुलेही अगदी आवडीने मागून मागून खातील. इतकी ही पालकची भाजी टेस्टी आणि स्वादिष्ट बनून तयार होते. मस्त असा गरमागरम भात आणि त्याच्यासोबत हे गरमागरम वाफाळतं गरगट्ट, वरून साजूक तुपाची धार, बस इतकंच खाल्लं ना मन अगदी तृप्त होऊन जातं. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe Marathi या चॅनलवर आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर हे पालकचं गरगट्ट बनवण्यासाठी मी येथे एक जुडी पालकची पेंडी घेतली आणि या पालकच्या पानांच्या फक्त कोवळ्या देठासहित भाजी निवडून घेतली आणि त्यानंतर पालक मिठाच्या पाण्यामध्ये 1-2 वेळेस स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर एका बाउलमध्ये मी 1 मूठ शेंगदाणे, 2 चमचे हरभरा डाळ, 2 चमचे तूर डाळ आणि 2 चमचे मूग डाळ घेतली. तर तुम्ही फक्त हरभरा डाळही वापरू शकता किंवा तुमच्या आवडीप्रमाणे डाळींचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पण या पद्धतीने 2-2 चमचे तिन्ही डाळी घेतल्यामुळे गरगट्ट्याची टेस्टही वाढते आणि गरगट्ट्याला एक संदपणा येतो, दाटसरपणा येतो. आता हे डाळी आणि शेंगदाणे स्वच्छ धुवून घेतले आणि पाणी चेंज करून 2 तास भिजण्यासाठी ठेवून दिलं. तर तुम्ही रात्री भिजण्यासाठी ठेवून सकाळी गरगट्ट बनवून घेऊ शकता. आता मी येथे धुवून नितळण्यासाठी ठेवलेला पालक बारीक कट करून घेतला. आता हे पालकचं गरगट्ट आहे त्यामुळे पालक भरपूर घ्यायचा. तर मी येथे एक मोठी जोडी पालकची पेंडी घेतली होती आणि कट केल्यानंतर मेजरमेंटच्या कपने दाबून भरून 3 कप ही भाजी आहे. आता ही कट केलेली भाजी कुकरमध्ये ॲड केली आणि भिजवून घेतलेले शेंगदाणे आणि डाळीही ॲड केल्या. तर या डाळी व्यवस्थित भिजल्या गेल्या तरच कुकरमध्ये मस्त अशा शिजल्या जातात आणि त्यामुळे गरगट्ट्याला एक संदपणा येतो. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आणि 2 कप पाणी घातलं. तर मी येथे अगदी पालकच्या बरोबरीने पाणी ॲड केलं आहे आणि कुकरला झाकण लावून मीडियम फ्लेमवरती 2 शिट्या होण्यासाठी ठेवून दिला. आणि कुकरला शिट्या होत आहेत तोपर्यंत आपण इकडे खलबत्त्यामध्ये लसूण, मिरची आणि जिरे ठेचून घेऊ. तर या पालकच्या गरगट्ट्यासाठी लसूण थोडासा जास्तच वापरायचा. तर मी येथे 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता हे खूप जास्त बारीक करायचं नाही, खलबत्त्यामध्ये मोठं मोठं ठेचून घ्यायचं. तर हे लसूण, मिरची आणि जिरे मिक्सरमध्ये बारीक करण्यापेक्षा ठेचून घेतलं तर गरगट्ट खूप जास्त स्वादिष्ट बनतं. त्यानंतर मी एक मीडियम साईजचा टोमॅटो आणि एक मीडियम साईजचा कांदाही बारीक आकारामध्ये कट करून घेतला. आणि इकडे कुकरला 2 शिट्ट्याही झाल्या होत्या आणि कुकरमधली पूर्णपणे वाफ गेल्यानंतर याचं झाकण काढून घेतलं. आता हे पालक, डाळ आणि शेंगदाणेही किती मस्त शिजले गेले आहेत पहा. आता हे पालक गरम असतानाच रवीने किंवा विस्करच्या सहाय्याने चांगलं मॅश करून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित मॅश होतं आणि डाळीही मॅश झाल्यामुळे गरगट्याला एक संदपणा येतो. तर या गरगट्याला अजून फोडणी दिली नाही तरीही किती मस्त दाटसरपणा आला आहे पहा. आता या गरगट्याला मस्त अशी चरचरीत फोडणी बसली की गरगट्याचा विषय हार्ड होतो. तर फोडणीसाठी 4 चमचे तेल गरम करून घेतलं आणि यामध्ये ठेचून घेतलेला लसूण, मिरची आणि जिरे ॲड केले. आता या लसणाच्या फोडणीचा खूप छान सुगंध येतो. थोडंसं परतून घेतलं आणि यामध्ये देठासहित बारीक कट केलेली कोथिंबीर, बारीक कट केलेला कांदा ॲड केला. कांदाही हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेतला आणि यामध्ये बारीक कट करून घेतलेला टोमॅटो ॲड केला. आणि टोमॅटो गरगट्ट्यामध्ये वितळला जावा, मॅश व्हावा यासाठी टोमॅटो ॲड केल्यानंतर लगेचच यामध्ये मीठ ॲड केलं. परत 2 मिनटं चांगला परतून घेतला आणि गरगट्ट्याला चव आणि कलर दोन्हीही खूप छान यावं यासाठी यामध्ये मी 2 चमचे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद पावडर ॲड केली. तुमच्याकडे जर कोल्हापुरी कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही कोणताही काळा मसाला किंवा काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा आणि अर्धा चमचा गरम मसाला वापरला तरीही चालेल. आता सर्वात शेवटी या फोडणीमध्ये मी 1 वाटी ताजे मटर ॲड केले. मटरमुळे गरगट्ट्याला खूप छान Taste येते. मटर मसाल्यांमध्ये फोडणीमध्ये चांगले मिक्स करून घेतले आणि उकडून घेतलेला पालक ॲड केला आणि आपल्या गरगट्ट्याला तरी किती मस्त आले आहे पहा. तुम्हाला जर गरगट्ट याच्यापेक्षा पातळ आवडत असेल तर तुमच्या आवडीनुसार यामध्ये गरम पाणी घालून तुम्ही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आता या पालकच्या भाजीला मस्त अशी उकळी आल्यानंतर 4 ते 5 मिनटं मीडियम फ्लेमवरती मस्त अशी गदगद शिजवून घ्यायची आणि हे आपलं मस्त असं स्वादिष्ट पालकचं गरगट बनून तयार झालं आहे. आता यावरती थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आणि तुम्ही हे गरगट भाकरीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता. मला स्वतःला हे गरगट खूप आवडतं आणि माझा 5 वर्षाचा मुलगाही अगदी आवडीने खातो. तुम्हालाही खूप आवडेल, एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि गरगट्ट्याची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा आणि ही पालकची भाजी तुम्हाला कशी वाटली हे सांगायलाही विसरू नका. तसेच माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करून घ्या, म्हणजे माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye bye, परत भेटू.